नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हम बच्चे मतवाले हैं, हम चांद को छूने वाले हैं, जो हमसे टकराएगा कभी ना वो बच पाएगा. हम भारत माता के प्यारे, देश के राज दुलारे हैं, आज़ादी के हम रखवाले हैं, आज़ादी के हम रखवाले हैं. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण येथे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण पणास लावले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशात अनेक कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा अण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. चला तर सर्वांनी मिळून आपल्या भारत देश जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.